नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये इंजिनीअरिंग कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री गजानन शिक्षण संस्था, श्री संत गजानन महाराज college of engineering, Shegaon, triple four two zero three, district Buldhana. Recognise by A I C T E, New Delhi. Affiliated to Sant Gadge Baba Amravati University, Amravati. Approved by the D T E M S, Mumbai. Phone number, email address आणि वेबसाईट दिलेली आहे. As per Sant Gadge Baba Amravati University, Amravati, letter number दिलेला आहे, डेटेड एक अकरा दोन हजार तेवीस. वॉन्टेड पाहिजेत. Applications are invited for full time regular post on plain paper as per following details in the Faculty of Science and Technology oblique Humanities oblique Commerce and Management oblique Interdisciplinary Studies, giving complete biodata along with attested certificates of qualification and experience should be sent in the name of Principal, Shri Sant Gajanan Maharaj College of Engineering, Shegaon, triple four two zero three, district Buldhana, by speed किंवा registered post only within fifteen days from the date of advertisement. Serial number one, subject oblique course, electrical engineering. Name of the post, professor. S सीसाठी एक जागा दिलेली आहे. Category wise number of post दिलेले आहे. तर एस सीसाठी एक जागा आहे, व्ही जे एसाठी एक जागा आहे. टोटल नंबर ऑफ पोस्ट दोन आहे प्रोफेसरसाठी. त्यानंतर असोसिएट प्रोफेसर, ओपनसाठी एक जागा आहे, व्ही जे एसाठी एक जागा आहे आणि एस सीसाठी एक जागा आहे. अशा एकूण तीन जागा आहे. त्यानंतर असिस्टंट प्रोफेसर, ओपनसाठी एक जागा आहे, एस सीसाठी एक जागा आहे, एस टीसाठी एक जागा आहे, व्ही जेसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे. एकूण पाच जागा. त्यानंतर सिरियल नंबर दोन, subject oblique course, electronics and telecommunication engineering. यामध्ये आहे प्रोफेसरसाठी जागा आहे, एस सीसाठी एक आहे, व्ही जेसाठी एक आहे, एकूण दोन जागा आहे. त्यानंतर असोसिएट प्रोफेसरसाठी ओपनसाठी तीन जागा आहे, एस सीसाठी एक जागा आहे, एस टीसाठी एक जागा आहे, व्ही जेसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे. एकूण सात जागा आहे. सिरियल नंबर दोन, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग या रकान्यामध्ये सात जागा आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर तीन, Subject oblique course mechanical engineering प्रोफेसरसाठी S सीसाठी एक जागा आहे, एकूण एक जागा आहे प्रोफेसरची. त्यानंतर असोसिएट प्रोफेसर ओपनसाठी एक जागा आहे, एस सीसाठी एक जागा आहे, व्ही जेसाठी एक जागा आहे, एकूण तीन जागा आहे. त्यानंतर आहे असिस्टंट प्रोफेसर ओपन दोन जागा, एस सी एक जागा, एस टी एक जागा, एन टी बी एक जागा, एन टी सी एक जागा, ई डब्ल्यू एस एक जागा, एकूण सात जागा दिल्या आहेत. नंतर सिरियल नंबर फोर, सब्जेक्ट आहे Computer Science and Engineering professor open एक जागा, एस सी एक जागा, एकूण दोन जागा. असोसिएट प्रोफेसर ओपन एक जागा, एस सी एक जागा, व्ही जे ए एक जागा, एकूण तीन जागा. असिस्टंट प्रोफेसर ओपन एक जागा, एस सी एक जागा, एस टी एक जागा, व्ही जे एक जागा, ई डब्ल्यू एस एक जागा, एकूण पाच जागा. त्यानंतर आहे serial number five, subject Information Technology. त्यामध्ये आहे प्रोफेसर ओपन एक जागा, एकूण एक जागा. असोसिएट प्रोफेसर एस सी एक जागा आहे, व्ही जे एक जागा, एकूण दोन जागा. असिस्टंट प्रोफेसर एस सी एक जागा, एस टी एक जागा, ओ बी सी एक जागा, व्ही जे एक जागा, ई डब्ल्यू एस एक जागा, एकूण पाच जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर सहा, सब्जेक्ट आहे Civil Engineering. Name of the post Assistant Professor S C एक जागा, एकूण एक जागा. असिस्टंट प्रोफेसर ओपन एक जागा, एस सी एक जागा, व्ही जे एक जागा, एकूण तीन जागा. तीन जागा सिरियल नंबर सात सब्जेक्ट फिजिक्ससाठी होत्या. त्यानंतर सिरियल नंबर आठ, subject Chemistry. Name of the post Assistant Professor S टीसाठी एक जागा आहे, ओ बी सीसाठी एक जागा, एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर नऊ, सब्जेक्ट मॅथमॅटिक्स असिस्टंट प्रोफेसरची जागा आहे, ओपनसाठी एक आहे, एस टीसाठी एक आहे, व्ही जेसाठी एक आहे, एकूण तीन जागा आहे. त्यानंतर सिरियल नंबर दहा, लायब्ररी, सब्जेक्ट लाय library. Name of the post Librarian open एक जागा, एकूण एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर इलेवन, सब्जेक्ट आहे एम बी ए प्रोफेसरसाठी ओपनसाठी एक जागा आहे, एकूण एक जागा. असोसिएट प्रोफेसर ओपन एक जागा, एस सी एक जागा, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे असिस्टंट प्रोफेसर ओपन एक जागा आहे, एस सी एक जागा आहे, ओ बी सी एक जागा आहे, व्ही जे एक जागा आहे, एकूण चार जागा आहे. त्यानंतर सूचना आहे खाली, समांतर आरक्षण अटीवर महिला एकूण एकवीस जागा आहे, अपंग तीन जागा आहे, माजी सैनिक तीन जागा आहे, खेळाडू तीन जागा आहे, अनाथ एक जागा, प्रकल्पग्रस्त एक जागा.
Certificates mandatory. Note एक, for qualifications oblique experiences oblique pay scale and other details and sorry oblique conditions visit university website. ही युनिव्हर्सिटीची वेबसाईट दिली आहे and college website. Serial number दोन, सॉरी नंबर दोन, mandatory for reserve category caste oblique validity certificate oblique valid N C L for E W S category E W S certificate. तारीख दिली आहे अकरा चार दोन हजार चोवीस, प्रिन्सिपल. आणि ही जाहिरात आजच्या लोकसत्ता वृत्तपत्रात म्हणजेच अकरा एप्रिल दोन हजार चोवीसला लोकसत्ता वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.